माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज मंगळवार, शिवजागर शंकराचे गाणे. त्रिशूळ हातात, डमरू हातात, सोनियाचे कुंडल हलती कानात, सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती आली माझ्या ध्यानात, शिवाची मूर्ती आली माझ्या ध्यानात. त्रिशूळ हातात आणि बाई डमरू हातात, त्रिशूळ हातात आणि बाई डमरू हातात, सोनियाचे कुंडल हलती कानात, सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती आली माझ्या ध्यानात, शिवाची मूर्ती आली माझ्या ध्यानात. शिरी जटाभार जटी गंगाधार, शिरी जटाभार नि जटी गंगाधार, कंठात शोभे नागाचा हार, कंठात शोभे नागाचा हार, माथ्यावरी चमचम करी चंद्रमनात, माथ्यावर चमचम करी चंद्रमागात, सोनियाचे कुंडल हलती कानात, सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती आली माझ्या ध्यानात, शिवाची मूर्ती आली माझ्या ध्यानात. त्रिशूळ हातात आणि बाई बाई डमरू हातात, त्रिशूळ हातात आणि बाई बाई डमरू हातात, सोनियाचे कुंडल हलती कानात, सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती आली माझ्या ध्यानात, शिवाची मूर्ती आली ध्यानात. कपाळ टिळा गळा रुद्राक्ष माळा, कपाळ टिळा गळा रुद्राक्ष माळा, तिसरा डोळा शोभे तया कपाळा, तिसरा डोळा शोभे शोभे कपाळा, त्याच्या करी डमडम डमरू घारू वाजत, त्याच्या करी डमरू डमडम वाजत, सोनियाचे कुंडल हलती कानात, सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती आली माझ्या ध्यानात, शिवाची मूर्ती आली माझ्या ध्यानात. त्रिशूळ हातात डमरू हातात, त्रिशूळ हातात आणि डमरू हातात, सोनियाचे कुंडल हलती कानात, सोनियाचे कुंडल हलती कानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. कटेला शोभे व्याघ्रांबर छान, कटेला शोभे व्याघ्रांबर छान, साऱ्या जगात त्याचा पहिला मान, साऱ्या जगात त्याचा पहिला मान. नद्यावर स्वारी चालती मानात, नंद्यावर स्वारी चालती मानात, नंदीवर स्वारी चालती ना मानात. सोनियाचे कुंडल हलती कानात, सोनियाचे कुंडल हलती कानात. शिवाची मूर्ती आली माझ्या ध्यानात, शिवाची मूर्ती आली माझ्या ध्यानात. त्रिशूळ हातात आणि बाई बाई डमरू हातात, त्रिशूळ हातात आणि बाई बाई डमरू हातात. सोनियाचे कुंडल हलती कानात, सोनियाचे कुंडल हलती कानात. शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात, शिवाची मूर्ती माझ्या ध्यानात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.